मळगाव तालुका मालेगाव येथे साहित्य वाटप कार्यक्रम अंतर्गत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आकाश भद्रे व प्राथमिक आरोग्य केंद्र मळगाव येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हनुमंत पळवे यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक आरोग्य केंद्र मळगाव येथे पियर एज्युकेटर यांची मीटिंग घेण्यात आली. सदर दिवशी RKSK समुपदेशक नारायणसिंग गिरासे, रुग्णालय झोडगे यांनी RKSK कार्यक्रम, पियर एज्युकेटर यांची भूमिका तसेच ॲनेमिया, संतुलित पोषण आहार, मानसिक व भावनिक आरोग्य संदर्भात मार्गदर्शन केले. नंतर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हनुमंत पळवे यांनी आरोग्यदायी जीवनशैली, व्यायाम, सकारात्मक विचार संदर्भात मार्गदर्शन केले व शेवटी सर्व पियर एज्युकेटर यांना शालेय उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. उपस्थित HA, ANM, MPW, BF, आशा सेविका, आशा स्वयंसेविका व PHCचे इतर कर्मचारी व मुले मुली उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी संदीप सोळंके, मळगाव.